प्रत्येक वेळी या ठिकाणी उमेदवार आणला तो एजंट म्हणून आणला, तो मुनीम म्हणून आणला, स्वतःचं त्यांनी डोकं काय चालवलं नाही, पाहिजे तसल्या प्रकारचे निर्णय त्यांनी क करून घेतले. या ठिकाणी रस्ते खाल्ले, तळी खाल्ली, पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे त्या अधिकाऱ्याचा वापर करून घेतला. लोकनेते सहकारी साखर कारखाना होता तो खाजगी केला, वाटेल तेवढा भ्रष्टाचार केला, भ्रष्ट कारभार केला, दादागिरी केली, जास्तीत जास्त करून आमचा या ठिकाणी माणूस नेऊन त्या ठिकाणी हत्या केली, एवढं या तालुक्याने सहन केले. परंतु हे अप्पर तहसील कार्यालय नेऊन जे तालुक्याचे तुकडे करून या पेनूर किंवा नरखेड किंवा शेटफळ भागातल्या लोकांना पिढ्यानपिढ्या या ठिकाणी नागवण्याचा निर्णय यांनी घेतलेला आहे. कसं आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे आपलं मत मांडणं, राजकारणात असणाऱ्या माणसाने अपेक्षा व्यक्त करणं हे गैर नाही. मी तर असं म्हणतो की जे कोणी राजकारणात व काम करतात, समाजकारणात काम करतात, त्यांनी खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करण्यासाठी आपल्याला बळ मिळावं अशा प्रकारची अपेक्षा ठेवणं गैर नाही. त्या आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं महाराष्ट्राभर जी यात्रा चालू आहे, शिवस्वराज्य यात्रा, त्या यात्रेचं या मोहोळमध्ये आगमन झालं आणि या मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेने, कार्यकर्त्यांनी इतकं उत्स्फूर्तपणे या यात्रेचं स्वागत केलं आणि लोकांना या यात्रेचा जो स्वागताचा संदेश आहे ते लवकरात लवकर लोकसभेला जसं या सोलापूर लोकसभा मतदारसंघात परिवर्तन झालं त्याचप्रमाणे मोहोळ विधानसभेचं परिवर्तन या मतदारसंघात झालं पाहिजे अशा प्रकारचा संदेश या मोहोळ विधानसभा मतदारसंघातील या कार्यकर्ता आणि जनतेनं शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून दिलेला आहे.
उमेदवारीसाठी खरं तर चर्चा रंगली होती, काय खरं तर दोघ जण या ठिकाणी मोहोळमधून इच्छुक आहेत, कशा पद्धतीने पाहता तिकडे?
कसं आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे आपलं मत मांडणं, राजकारणात असणाऱ्या माणसाने अपेक्षा व्यक्त करणं हे गैर नाही. मी तर असं म्हणतो की जे कोणी राजकारणात व काम करतात, समाजकारणात काम करतात, त्यांनी खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करण्यासाठी आपल्याला बळ मिळावं अशा प्रकारची अपेक्षा ठेवणं गैर नाही. त्याप्रमाणे सर्व कार्यकर्ते अपेक्षा ठेवत असतात.
मनोगतामध्ये काही नेत्यांनी असं म्हटलं की भूमिपुत्राला वाव दिला पाहिजे, त्याबद्दल आपली भूमिका काय?
गेली तीन टर्म या विधानसभा मतदारसंघामध्ये वाटेल तसं या जनतेला जनतेचा वापर करण्याचं काम केलेलं आहे आणि आता तर या अप्पर तहसील कार्यालयाच्या माध्यमातून त्याचा कर झालेला आहे. आणि म्हणून मागच्या काही निवडणुकीमध्ये सुद्धा जनतेने भूमिपुत्राला न्याय द्यायचं ठरवलं म्हणून आम्हाला सत्तर सत्तर हजार मतं गेली तीन तीन टर्म पडलेली आहेत. परंतु या ठिकाणी ज्या प्रस्थापितांनी प्रत्येक वेळी या ठिकाणी उमेदवार आणला तो एजंट म्हणून आणला, तो मुनीम म्हणून आणला, स्वतःचं त्यांनी डोकं काय चालवलं नाही, पाहिजे तसल्या प्रकारचे निर्णय त्यांनी क करून घेतले. या ठिकाणी रस्ते खाल्ले, तळी खाल्ली, पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे त्या अधिकाऱ्याचा वापर करून घेतला. लोकनेते सहकारी साखर कारखाना होता तो खाजगी केला, वाटेल तेवढा भ्रष्टाचार केला, भ्रष्ट कारभार केला, दादागिरी केली, जास्तीत जास्त करून आमचा या ठिकाणी माणूस नेऊन त्या ठिकाणी हत्या केली, एवढं या तालुक्याने सहन केले. परंतु हे अप्पर तहसील कार्यालय नेऊन जे तालुक्याचे तुकडे करून या पेनूर किंवा नरखेड किंवा शेटफळ भागातल्या लोकांना पिढ्यानपिढ्या या ठिकाणी नागवण्याचा निर्णय यांनी घेतलेला आहे. हा निर्णय मात्र जनतेला अजिबात पटलेला नाही. त्यामुळे आता ह्यांना सत्तेतून पाय उत्तार होण्याशिवाय पर्याय नाही आणि या तालुक्यातल्या जनतेने म्हणूनच निर्णय घेतला की भूमिपुत्रच आता या ठिकाणी आपण आमदार निवडून द्यायचं.
आपल्या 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 पक्षातून अनेक जण इच्छुक आहेत, परंतु आपल्याला जर उमेदवार नाही मिळाले तर आपण बंडखोरी करणार किंवा अपक्ष लढणार आहे?
मला पवार साहेबांनी या ठिकाणी येऊन आशीर्वाद दिला, तो आशीर्वाद माझ्यासाठी उमेदवारीपेक्षाही खूप मोठा आहे. त्यामुळे उमेदवारी हा प्रश्न खूप गौण आहे.
आज जो तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा जो हार तुमच्या गळ्यामध्ये पडलाय तोच हा हार भविष्यामध्ये आमदार म्हणून पडेल का?
सद्गुरू सिद्ध नागनाथाची इच्छा असेल आणि मोहोळ तालुक्यातल्या जनतेचं जर त्याला समर्थन असेल तर निश्चितपणे जनतेने ठरवलं तर ही गोष्ट घडून जाईल, जनतेच्या हातात आहे.
शेवटचा प्रश्न, खरं तर तुमचा गेल्या अं, निवडणुकीमध्ये किंवा का- चौदाच्या निवडणुकीमध्ये निसटता पराभव झाला होता आणि आता दोन हजार चोवीसला आणि एकोणतीसला ओपन होणार आहे, तर दोन हजार चोवीसची सध्याची अं, निवडणूक ही शेवटची संधी म्हणून तुम्ही पाहताय का?
निश्चितच गेले तीन चार टर्म निवडणूक लढवत असताना आमच्या क्षीरसागर परिवाराला आलेलं अपयश आणि त्या अपयशानं खचून न जाता पुन्हा जनतेच्या सेवेमध्ये आमचा अखंड परिवार या ठिकाणी काम करतो. त्यामुळं शेवटची संधी जनतेनं आम्हाला द्यावी अशी इच्छा असणं काय गैर नाही.